ज्यांच्यामुळे कीर्तन करण्याचे सौभाग्य आपल्याला प्राप्त झालं ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा कधी जाती धर्माचा विचार केला? कधीच नाही. अरे सगळा समाज एका मंडपाखाली बसवला. महार, बांग, कोळी, कुणबी, धनगर, मुसलमान. अरे मुसलमान समाजाचा अरे मदारी मेहतर सतरंजी अथरण्याचं काम, झटकण्याचं काम मुसलमान समाजाचा भाविक होता, त्याचं नाव मदारी मेहतर. त्या मदारी मेहतरकडे सतरंजी अंथरण्याचं काम होतं, राजांच्या मावळ्यामध्ये काम करायचा. चला पुढे. अरे न्हावी समाजाचा शिवा काशीद राजांच्या मावळ्यामध्ये होता. राजांनी जात मानली असती तर न्हावी समाजाचा शिवा राजांच्या मावळ्यात दिसला नसता. राजांनी जात मानली असती तर मुसलमान समाजाचा भाविक मदारी मेहतर राजांच्या मावळ्यात दिसला नसता. वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. वयाच्या 17व्या, 18व्या, 22व्या वर्षापर्यंत अनेक प्रकारचे किल्ले जिंकले. एक घडलेला प्रसंग सांगतो, ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक संकट होतं, ते 42,000 सैन्याचं. ऐका, 42,000 सैन्याचं संकट होतं. वेढा घातला होता किल्ले पन्हाळगडाला. किल्ले पन्हाळगडाला ज्यांनी वेढा घातला त्याचं नाव सिद्धी जोहार. वेढा भक्कम होता. सिद्धी जोहारचा जावई सिद्धी मसूद त्याच्यासोबत होता. वेढा राजांना सुटणं अशक्य झालं होतं. वरून धोतो धोतो तो पाऊस पडत होता, विजांचा कडकडाट होत होता, पण वेढा उठत नव्हता. मुंगी जाईल एवढी थोडीशी सुद्धा वाट नव्हती. राजे बेचैन झाले होते. वेढा एक दिवसाचा नाही, 5 दिवसाचा नाही, 50 दिवसाचा नाही, 100 दिवसाचा नाही, अरे तब्बल 125 दिवसाचा वेढा राजाला सुटणं शक्य झालं. त्यावेळेला राजांच्या कानावरती एका मागून एक, एका मागून एक बातमी कानावरती येऊ लागली. तो असणारा सिद्धी जोहार एका एका गावामध्ये जायचा आणि आयाबाईंची आबरू लुटू जाऊ लागली. राजाच्या कानावरती बातमी गेली. एका एका गावामध्ये जायचा, देवळे पडायचा, मंदिरे पडायचा. एक दिवस अशी विचित्र घटना घडली. पंढरपूरला गेला, पांडुरंगाच्या समोर गावरान गाय कापली. ही दंतकथा नाही हो, ही घडलेली वस्तुस्थिती आहे. गावरान गाय कापली आणि त्या गावरान गायीच्या रक्तामध्ये तो सिद्धी जोहार थाय थाय असणारा नाच. एवढ्यावर थांबला नाही, एवढ्यावर थांबला नाही, तसाच पुढे सरकला, तसाच पुढे सरकला. तुळजापूरला गेला. तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेच्या मंदिरामध्ये, तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेच्या मंदिरामध्ये हातामध्ये छन्नी घेतली, हातामध्ये हातोडा घेतला. या छन्नी आणि हातोड्याने तुळजा भवानी मातेच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या, ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या. तुळजा भवानी माता फुटली आणि राजाच्या कानावरती बातमी गेली. राजाची तळपायाची आग मस्तकाला गेली. या नराधमाला मी सोडणार नाही, मी याला सोडणार नाही. तळपायाची आग मस्तकाला गेली. तर मग पंताला आवाज दिला, पंत त्र्यंबक पंताला आवाज दिला आणि सांगितलं, पंत पत्र घ्या, लेखणी घ्या, पत्रामध्ये मजकूर लिहा की आम्ही तुम्हाला उद्या शरण येतो सिद्धी, पण आमची मंदिरं पाडू नका, आमची गावरान गाई कापू नका, आमची तुळजा भवानी माता तुम्ही फोडली, आमच्या तुळजा भवानी मातेला नैवेद्य दिल्याशिवाय आमच्या मराठ्यांच्या घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य आणि डाळ शिजली जात नाही, आणि ती आमची भवानी आई फोडली, तुळजा भवानी माता फोडली. पत्र लिहिलं, त्र्यंबक पंताच्या हातामध्ये दिलं. त्या पत्रामध्ये मजकूर होता, सिद्धी जोहार, आम्ही तुम्हाला उद्या शरण येतोय, परंतु आमचे मंदिर पाडू नका, आमची मूर्त तुम्ही फोडू नका, गावरान गाय कापू नका. पत्र घेतलं, सिद्धीच्या हातात दिलं, सिद्धीनं पत्र वाचलं. ऐका ना तरुण मंडळींनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र जर ऐकत जा, जास्त नाही सांगणार, एक अर्ध्या मिनिटाचं सांगतो. पत्र सिद्धीनं वाचलं आणि सिद्धी जोहार खुश झाला. सिद्धी जोहार खुश झाला आणि म्हणत होता, वैभव महाराज, विलास महाराज, सिद्धी जोहारने पत्र वाचलं आणि खुश झाला आणि म्हणायला लागला, मराठों का राजा, मराठों का राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी राजा, अरे छत्रपती शिवाजी राजा मराठ्यांचा राजा मला उद्या शरण येतोय. मोठ्या मोठ्याने हसायचा, मद्यपान करायचा, सगळं सैन्य मद्यपान करायला लागलं. हे सगळं वातावरण छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं आणि या संधीचा फायदा छत्रपती शिवाजी महाराजांना घेतला. या संधीचा फायदा घेतला. दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीमध्ये प्रति शिवाजी म्हणून न्हावी समाजाचा शिवा काशीदाला बसवलं आणि दुसऱ्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसते आणि एका पुसाटीच्या बुरुजाकडून खांद्यावरती पालखी घेऊन मजल दर मजल करत ते मावळे पळत होते. पायात चप्पल नव्हती, कसला विचार करत नव्हते. वरून पाऊस पडत होता, धोधो पाऊस पडत होता, विजांचा कडकडाट होत होता, पण मनात एकच उद्देश होता, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे. एका बाजूला राजाची पालखी, दुसऱ्या बाजूला प्रति शिवाजी बसवला एका पालखीमध्ये आणि सिद्धी जोहारच्या दरबारामध्ये पालखी गेली. सगळं शिकवलं होतं शिवा न्हाव्याला. मुकुट दिला, अंगरखा दिला, शेला दिला, कवड्याची माळ दिली, सगळं दिलं, सगळं शिकवलं. पण जशी दरबारात पालखी गेली, पालखी खाली टेकवली आणि शिवा काशीदा पण थोडीशी चूक झाली गड्या. छत्रपती शिवाजी महाराज पालखीतून खाली उतरताना उजवा पाय खाली ठेवायचे आणि मग पालखीतून खाली उतरायचे. एवढी चूक झाली. शिवा न्हावी प्रति शिवाजी म्हणून पालखी खाली टेकवल्याबरोबर डाव्या बाजूने उतरला आणि डावाच पाय जमिनीवरती मारला. सिद्धीचा सरदार हुशार होता, सिद्धीचा सरदार हुशार होता. सिद्धीचा सरदाराने ओळखलं, अरे बापरे, छत्रपती शिवाजी महाराज म्हणावं तर राजा उजव्या बाजूने उतरायचे, हा डाव्या बाजूने उतरलाय आणि डावाच पाय जमिनीवरती मांडलाय. हा छत्रपती शिवाजी महाराज नाही, सिद्धी जोहारचा सरदार हुशार होता. पळत पळत गेला, पळत पळत गेला आणि राजाच्या कानात जाऊन सांगितलं, हुजूर दगा, हुजूर दगा, हुजूर दगा, हुजूर दगा. अरे झालं काय? आणि त्याच वेळेला सिद्धी जोहारच्या कानामध्ये सांगितलं, हा राजा नाहीये, हा दुसरं कोणीतरी मावळा असला पाहिजे. दुसरा मावळा आहे, डाव्या बाजूने उतरलाय आणि डावाच पाय जमिनीवरती मांडलाय. जसे शब्द ऐकले सिद्धी जोहारने, तेवढ्यामध्ये तार दिशी उठून उभा राहिला, म्यानकडे हात गेला, सर्व दिशी तलवार उपसली आणि कचकन दिशी पोटामध्ये खुपसली. चार बोट तलवार पोटामध्ये गेली, रक्ताच्या चिळकांड्या उडायला लागल्या. शिवा काशिदाची मान उजव्या बाजूला पडली, पोटात तलवार आहे. काय प्रसंग आहे! ज्या मराठ्यांसाठी, ज्या मराठी मातीसाठी त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यानं मरण पत्करलं गड्या. तो सिद्धी जोहार असा तलवार पोटामध्ये घुसत होता आणि म्हणत होता, बताव तू कोण आहे, बताव तू कोण आहे. पण शिवा काशीद एका शब्दाने बोलत नव्हता हो मायबाप. का बोलत नव्हता? त्याचं कारण असं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, आम्ही गडावरती पोहोचलो का 5 तोफेचे आवाज करू, पण अजून तोफेचे आवाज आले नव्हते, अजून राजा गडावरती पोहोचला नव्हता, म्हणून मान उजव्या बाजूला पडली होती, पोटात तलवार होती, रक्तबंबाळ शरीर झालेलं होतं. तेवढ्यामध्ये राजे गडावरती पोहोचले आणि तोफेच्या आवाजाला सुरुवात झाली. धडा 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 5 तोफेचे आवाज झाले, 5 तोफेचे आवाज झाले. तरुणांनो ऐका, ऐका हो मठाच्या वाडीतील सर्व तरुण मंडळींनो, उजव्या बाजूला पडलेली मान शिवा काशिदाची सरळ झाली. जसे तोफेचे आवाज ऐकले, मान टाईट झाली, सरळ झाली, पोटामध्ये तलवार आहे, अंगातून रक्त वाहत आहे, चिळकांड्या उठत आहेत. तेवढ्यामध्ये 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 विचारणारा सिद्धी जोहार त्याला उत्तर देत होता. शिवा काशीद म्हणत होता, ए सिद्धी, अरे नाहीच मी शिवा, अरे नाहीच मी शिवा, नाहीच मी शिवा, अरे मी शिवाजी महाराज नाहीये, अरे मी शिवा काशीद आहे, अरे माझा राजा तुझ्या हातावर तुरी देऊन पळून गेलाय, कर तुला काय करायचं? माझा राजा पळून गेला, अरे कर तुला काय करायचं ते कर. गेलाय राजा माझा पळून, तुझ्या हातावर तुरी दिली निघून गेलाय, पोहोचलाय सुखारूप, कर तुला काय करायचं ते कर. खरंच सांगतो गड्या तुम्हाला, शिवा नावी त्याच्या समोर उभा होता, पोटात तलवार होती आणि शब्द ऐकले, इतकं इतकं विचित्र पद्धतीनं मारलं. माझ्यापेक्षा तुम्ही जास्त अभ्यास करणारे मंडळी आहात. हातापायाचे तुकडे केले हो, पायाचे तुकडे केले, हाताचे, अंगाचे, डोक्याचे, त्याच पालखीत भरले. तीच पालखी छत्रपती शिवाजी महाराजांना भेट म्हणून वस्तू पाठवली. छत्रपती शिवाजी महाराजांकडे ती पालखी पोहोचली.
त्या वेळेला डोळे चमकले, ते वाघाचे नाही, कोल्ह्याचे नाही, सिंहाचे नाही, तेवढ्यामध्ये डोळे चमकले ते गुप्त हिराचे. गुप्त हिरानं पळत पळत जाऊन सांगितलं, राजा शिवाची पालखी येते, शिवाची पालखी येते, शिवाची पालखी येते. आणि तेवढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना आनंद झाला. अरे वा माझा राजा, अरे मरण्यासाठी गेलेला माझा शिवा आता जिवंत होऊन आलाय. राजाला आनंद झाला. पण राजांना काय माहितीये हा शिवा काशीद नाही, शिवा काशीदाचं प्रेत आहे. पालखी खाली टेकवली, समोर गेले हो, पालखीचा पडदा बाजूला केला तर शिवा काशीद नव्हतं हो, शिवा काशीदाचं प्रेत होतं. प्रेत पाहिलं, डोक्यातला मुकुट खाली उतरवला, ठसठस रडायला लागले. शेजारी त्र्यंबक पंत होते. त्र्यंबक पंत म्हणत होते, राज एवढं का रडता? अनेक जण मेले तेव्हा तुम्ही नाही रडला, पण आज का रडता? रडण्याचं कारण काय? त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, अहो पंत, अनेक जण मेले, ते लढता लढता मेले हो, पण माझा शिवा गेला, मरण्यासाठी गेला. जिकडे तिकडे शोककळा पसरली. दुभंगली धरणी माता, फाटले आकाश ग, कधी भेटणार माझा बाळ सखा. दुभंगली धरणी मा, हे दुभंगली धरणी माता, फाटले आकाश ग, कधी भेटणार माझा बाळ सखा. या भारत देशासाठी आणि या भारत देशाच्या मातेसाठी न्हावी समाजाच्या शिवेने शिवा असणाऱ्या शिवा काशिदानं प्राण सोडला होता, या मातीसाठी प्राण दिला होता. हे खरे शूरवीर आहे. देवदेश आणि धर्मापायी, देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
सरदार काय कुणाची भीती,
देवदेश
प्राण घेतल
आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवा काशीदाला त्याच गडावरती माती दिली आणि शेवटचा निरोप दिला, आम्ही जातो तुम्ही कृपा सुजा सकळा सांगावी विनंती माझी, हे सकळा सांगावी, सकळा सांगावी विनंती माझी. शेवटचा निरोप दिला, तिथंच माती केली. माझा दृष्टांत संपला. सांगण्यासाठी भरपूर आहे, पण सिद्धांत आहे. खरं सांगा मला तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांनी जाती धर्माचा विचार केला असता तर न्हावी समाजाचा शिवा राजाच्या मावळ्यात दिसला असता का? याचा अर्थ असा आहे, राजांनी जात मांडली नाही, पांडुरंगाने जात मांडली नाही, संतांनी जात मांडली नाही. मग इथं तुकोबाराय असं म्हणतात ना, माझी जातीचे मज भेट कोणी, तर या जात शब्दाचा अर्थ आहे विचार. मग जगद्गुरु तुकोबारायांच्या विचाराचा आहे तरी कोण? अभंगाच्या विचार.
आवरे जारी अंतरा पातो आवरे.